त्याच्यानंतर परत मी नाटक करावं म्हणून ही मंडळी मागे लागली होती. तर त्याच्यातून वाचण्यासाठी मी एक दिवस म्हणालो की अरे नाही, नाटक काय परत करायचं आहे, आता तसं चित्रपट करूया, काहीतरी वेगळी गंमत करताय, असं मी बोलून बसलो आणि मग तेच लोकांनी पकडून ठेवलं.
मी हिटलर कुठल्याच अँगलने कसा दिसेल, म्हणजे पांढरा मद्रासी जसा असू शकत नाही तसा मी हिटलर दिसू शकत नाही, बरोबर आहे. गोरा मद्रासी असू शकत नाही ना, शक्यतो नॉर्मली असत नाही. मधुगंधा म्हणाले, अरे प्रशांत दादा, तू असं म्हणतस काही महिन्यांपूर्वी की तुला एक असं निगेटिव्ह रोल करायचा आहे, अशी शेड वेगळी, पॉलिटिकल शेड, तर एक असा रोल आहे, म्हणजे अगदी निगेटिव्ह नाही आहे पण वेगळा रोल आहे, तर तू करशील का? म्हटलं एक मिनिट, आता हे अद्वैतचं आपलं चाललं आहे. नाही नाही, अद्वैत पण त्या पिक्चरला आहे, त्याच्यासारखं मी घेतले, तर आता तुझं रिडिंग तर होणार नाही ना. अगं म्हटलं काय म्हणतोस तू, पण ये ना या पिक्चरमध्ये, आपण करूया एकत्र छान मस्त पिक्चर. मग बरं, it was so planned by both of them. म्हणजे मला आत्ता it was so planned की मी फार फार तर 4 दिवस देऊ शकतो, हे सलग सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, कारण शुक्रवार, शनिवार, रविवार आपण हे करतोय ना, माझे प्रयोग लागले. म्हटलं हां ठीक आहे ना, मग 4 दिवस करूया, 4 दिवस करूया, काहीच प्रॉब्लेम नाही. एकही सरळ नाही आहे, एकही कसा आहेस मित्रा वगैरे असं कोण नाही बोलणार, अरे असंच बोलणारे सगळे आहेत.
इमोशनल अंतःकरण असं विरघळलं. तर म्हणले बरोबर आहे परेश तुझं, मी जशी विष्णुदास भावेंनी स्थापन केलेल्या नाट्यकलेची सेवा करत होतो तशीच मी आता चित्रपट कलेची सेवासुद्धा करीन की दादासाहेब फाळकेंनी स्थापन केलेली कला आहे. आणि मग
नमस्कार, मी कपिल, planet मराठीवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. नवीन वर्षाची सुरुवात होणार एका लाफ्टर डोसने, कारण एक निखळ मनोरंजन करणारा धमाल सिनेमा नव्या वर्षात आपल्या भेटीस होतो, त्याचं नाव असणार आहे mukkampost bombilwadi. आणि त्याच निमित्ताने गप्पा मारण्यासाठी आज आपल्यासोबत असणार आहे दिग्दर्शक paresh mokashi सर आणि prashant damle सर. सर, दोघांचं खूप खूप स्वागत. सर, पहिला प्रश्न अर्थात तुम्हाला. साधारणतः एक 24 वर्षांपूर्वी नाटक रंगभूमीवरती आलं होतं आणि आता 24 वर्षात बरेच पाणी पुलाकडून वाहून गेलं आहे. तेव्हा 24 वर्षानंतर जे कॅरेक्टर्स रंगभूमीवरती होती ते आता मोठ्या पडद्यावर आणायची होती, खूप मोठं चॅलेंज होतं. तर ही कल्पना कशी सुचली की हे जे नाटक आहे ते आपण मोठ्या पडद्यावर आणावं आणि ते सगळे अवलिया कलाकार आहेत, अवलिया कॅरेक्टर्स आहेत, त्यांना मोठ्या पडद्यावरती आपण सादर करावं?
तर काय कल्पना कशी सुचली तर मला आठवत नाही आहे धड, पण या कल्पना सुचल्यानंतर जी काही हुरहुरी भरली आहे ती अजून आहे बघ, असं बसलोय बघ मी. ह्या सगळ्यांबरोबर एकत्रितपणे एकगठ्ठा काम करायचं. पण गंमत अशी आहे की 2001ला आम्ही नाटक केलं, त्याच्यानंतर परत मी नाटक करावं म्हणून ही मंडळी मागे लागली होती. तर त्याच्यातून वाचण्यासाठी मी एक दिवस म्हणालो की अरे नाही, नाटक काय परत करायचं आहे, आता त्याचा चित्रपट करूया, काहीतरी वेगळी गंमत करताय, असं मी बोलून बसलो आणि मग तेच लोकांनी पकडून ठेवलं की आता हा त्याचा सिनेमा करणार.
एक कसाबसा टाळण्याचा प्रयत्न केला, पण अखेर ते माझ्या अंगाशी आलंच. पण सुदैवाने मलाही गोष्टी सुचत गेल्या. नाटकाचं चित्रपटात रूपांतर होताना अजून काय आपण गमती जमती करू शकतो. नाटकात न दिसलेल्या अनेक गोष्टी तुम्हाला या चित्रपटात दिसणार आहेत. सुरुवात, मध्य, शेवट खूप बदललेले आहे. तेव्हा अशा सगळ्या आकर्षणांबरोबर तो चित्रपट करायचा प्रयत्न केलेला आहे.
प्रशांत सरांना कसा कन्व्हिन्स केला?
त्यांना मी त्यांच्या हृदयाला हात घातला थेट. मी त्यांना म्हटलं की तुम्ही रंगभूमीची एवढी सेवा करता, तुम्ही एवढी नाटकाला वाहून घेतलेलं जीवन आहे त्यांचं, ते चांगलंच आहे. पण नाटकाबरोबर अजूनही एक अशी कला आहे चित्रपट, ज्याची स्थापनासुद्धा दादासाहेब फाळकेसारख्या marathi माणसांनी केलेली आहे. तर त्या कलेलासुद्धा तुम्ही थोडंफार काहीतरी हातभार लावायला पाहिजे. आणि असं सगळं भावनिक आवाहन केल्यानंतर ती सद्गदित झाले.
इमोशनल
त्यावर अंतःकरण असं विरघळलं. ते म्हणले बरोबर आहे परेश तुझं, मी जशी विष्णुदास भावेंनी स्थापन केलेल्या नाट्यकलेची सेवा करत होता तशीच मी आता चित्रपट कलेची सेवासुद्धा करीन, जी दादासाहेब फाळकेंनी स्थापन केलेली कला आहे. आणि मग ते या चित्रपटात तुम्हाला दिसेल. पण मुळातच त्यांना हे सगळं प्रकरण आवडलं म्हणूनच ते इथे, आणि म्हणूनच ते खूप मोजके चित्रपट करतात. त्यांना अगदी आवडलेले चित्रपटच ते करतात असं आता मी म्हणायला मोकळा. आता ह्याच्यात काही फरक नाही हां, की त्यांना आवडला म्हणूनच त्यांनी तो केला.
फरक नाही. प्रशांत सर, बऱ्याच वर्षांनी मोठ्या पडद्यावर तुम्ही येतात. तुमचं पहिलं प्रेम नेहमीच तुम्ही म्हणतात की नाटक आहे, आणि पण जेव्हा चांगल्या भूमिका येतील तर त्याला तुम्ही नाही पण म्हणत नाही. तर या सिनेमाच्या निमित्ताने परेश सरांनी आम्ही असं ऐकलं की एक ऑप्शनच तुमच्यासमोर ठेवणार होता, कारण तुम्ही एक नाटक करणार होता, तुमच्या नाटकाचे दिग्दर्शकच पळवला.
हा, तेच तोच विषय, कारण नाटकाचं प्लॅनिंग 3-4 महिने आधी होतं. माझ्या नाटकात ऋषिकेश आहे, तो सिरियलमध्ये डेली सोपमध्ये आहे. तर त्याला जर मला नाटकात घ्यायचं असेल तर मला 4 महिने किमान आधी त्याला तारखा द्यायला लागतील की तो प्रोडक्शन हाऊसला देईल, मग ते ॲडजस्टमेंट देईल. त्याप्रमाणे माझं सगळं प्लॅनिंग करेक्ट होतं. 4 महिने आधी त्याला तारखा दिल्या होत्या, का प्रोडक्शन हाऊसशी बोलला होता, मग रिडिंगच्या तारखा कुठल्या, वाचनाच्या तारखा कुठल्या, मग पहिला ॲक्ट कधी बसवायचा आहे, सेकंड, हे सगळं माझं प्लॅनिंग होतं. मग एक दिवस मी अद्वैतला म्हटलं, आता हे सगळं आता ओके झालेलं आहे आपलं प्लॅनिंग, आता त्याप्रमाणे मी सगळे रिहर्सल हॉल बुक करतो, रिहर्सल हॉल बुक करायला लागेल ना. मी तुम्हाला एक एक मिनिट सर, हे आपण एक काम करूया का? म्हटलं काय, मी तुम्हाला एक फोन करतो 10 मिनटात.
म्हटलं आता काय 10 मिनिटात फोन करून काय वेगळं होणार आहे? 10 मिनिटांनी फोन आला, सर एक अडचण आहे. म्हटलं काय रे? मला एक पिक्चर आला आहे आणि मग तो मला खूप करायची अशी इच्छा आहे. तो कधी आहे? बरोबर आपल्या वाचनाच्या ह्याच्यातच आहे, वाचनाच्या ज्या तारखा आहेत त्याच्यातच आहे. म्हटलं असा कसा घेतलास तू पिक्चर? आपलं ठरलं आहे, माझं सगळं बुकिंग झालं आहे. म्हटलं असं कसं करतोस तू? नाही सर बघा ना, बघा ना जरा एक मिनिट हा जरा. आणि मग त्याने मधुगंधाकडे फोन दिला आणि मधुगंधा म्हणाली, अरे प्रशांत दादा तू असं म्हणतस काही महिन्यांपूर्वी की तुला एक असं निगेटिव्ह रोल करायचा आहे, अशी शेड वेगळी, पॉलिटिकल शेड, तर एक असा रोल आहे, म्हणजे अगदी निगेटिव्ह नाही आहे पण वेगळा रोल आहे, तर तू करशील का? म्हटलं एक मिनिट, आता हे अद्वैतचं आपलं चाललं आहे. नाही नाही, अद्वैत पण त्या पिक्चरला आहे, त्याच्या तारखा मी घेतलेत, पण आता तुझं रिडिंग तर होणार नाही ना. अगं म्हटलं काय बोलतोस तू, पण ये ना या पिक्चरमध्ये, आपण करूया एकत्र छान मस्त पिक्चर. म्हटलं मग मी नाट्यसंकुलला बसलो, त्यांच्याशी बोललो आणि तिने नेहमीप्रमाणे सगळं ते असं director पळवल्यामुळे मी काहीच करू शकत नव्हतो. मग मी ते कॅरेक्टर ऐकलं आणि मला ते म्हटलं मुळात मी हिटलर कुठल्याच अँगलने कसा दिसेल, म्हणजे पांढरा मद्रासी जसा असू शकत नाही तसा मी हिटलर दिसू शकत नाही, बरोबर आहे. गोरा मद्रासी असू शकत नाही ना शक्यतो, नॉर्मली असत नाही. तर मग ते हिटलर, मी कसं हिटलर दिसेन? मग त्यांनी AIवर मला दाखवलं, तू असा दिसशील हिटलर म्हणून. मग माझा थोडा इंटरेस्ट वाढत गेला. आणि सगळ्यात पहिली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला परेशबरोबर काम करायचं होतं. आता ह्या निमित्ताने एक तर त्यांनी मला ऑलरेडी director पळवलेलं आहे की तसंही मी बोंबलत फिरणार इकडे तिकडे. मग मी असा स्वार्थी विचार केला की मला जर परेशबरोबर काम करायला मिळत असेल आणि तो जर व्यावसायिक चित्रपट बनवत असेल तर it should be interesting. कारण कुठलंही comedy पिक्चर बनवायचा किंवा कुठलंही comedy नाटक करायचं, मुळात तिरका विचार करणारा लेखकापासून ते कलाकारांपर्यंत सगळे तिरके विचार करणारे पाहिजेत. तर मुळात तो तिरका विचार करणार आहे. आणि एकंदरीत ही कास्ट बघितलीस तर याच्यात एकही सरळ नाही आहे. एकही कसा आहेस मित्रा वगैरे असं कोण नाही बोलणार, अरे असंच बोलणारे सगळे आहेत. तर त्या मग मी ठीक आहे म्हटलं, आपण हे करूया. मग किती किती दिवस पाहिजेत म्हटलं. ते म्हणाले पहिल्यांदा म्हणाले 15. म्हटलं 15 तर इम्पॉसिबल आहे, माझे प्रयोग लागले सगळे. मग बरं, it was so planned by both of them. म्हणजे मला आत्ता कळतं, it was so planned की मी फार फार तर 4 दिवस देऊ शकतो, म्हणजे सलग सोमवार मंगळवार बुधवार बुधवार, कारण शुक्रवार शनिवार रविवार आपण हे करतोय ना, माझे प्रयोग लागले म्हटलं. हां ठीक आहे ना, मग 4 दिवस करूया, 4 दिवस करू, काहीच प्रॉब्लेम नाही, 4 दिवस आपण करू.
म्हटलं मुंबईतच असेल ना? हां, म्हणजे काय मुंबईतच असेल, इकडे तिकडे कशाला जायचं. मग हळू परत 2 दिवसांनी काय झालं, ती मुंबईतलं लोकेशन आहे ना ते जरा गडबड वाटते मला. हे तिथे परेशला जसं पाहिजे लोकेशन, म्हणजे एक नवरा बायको बरोबर एकमेकांना सामील, परेशला जसं लोकेशन पाहिजे तसं मिळत नाही आहे तिथे. मग म्हटलं मग आपण दुसरं लोकेशन बघूया. मग आम्ही शूट केलं मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यावर. बरं ते त्यांनी प्रूव्ह केलं की ते नाही आहे लोकेशन, हे केवळ तुझ्यासाठी आम्ही शूट केलं आहे. मग ते स्क्रॅप केलं. मग झक मारून मी आईच्या गावात आता मला तर जावं लागणार. मग त्यांनी मला कुडाळला घेऊन गेले ते.
थोडंसं इकडे
इकडे थोडंसं एवढं गेलं म्हणजे इथून रात्रीच्या शेवटच्या फ्लाईटने गोव्याला जाऊन गोव्यातून उलटं कुडाळ.
इतकं सोपं आहे सर.
आणि मग ते 4 दिवस कुडाळमध्ये धमाल केली आणि कुडाळचं शूटिंग. थोडक्यात हा योगायोगाने सगळं जमलेलं नाही आहे, हे ठरवून केले.
घडवून आणलंय.
नवरा बायकोने मला बरोबर तरी एक तर पहिला director पळवला माझा, त्यामुळे मी हतबल झालो.
दुसरा जो नट आहे ऋषिकेश, तो ज्या मालिकेत काम करतोय त्याची लेखिका परत
तीच आहे. त्यामुळे तिने काय केलं की ऋषिकेशला भरपूर तिथे काम देऊन टाकलं. मी त्याचं म्हणजे तो मी कशाला घरी बसू वगैरे असं, त्याला तिकडे लिहायला पाठवलं, मला इकडे शूटिंगला पाठवलं. असं छान व्यवस्थित प्लॅनिंग करून केलं त्याने. आणि I am happy नाव. म्हणजे त्यावेळी हॅपी आहे, पण आताही हॅपी आहे की एक वेगळ्या चित्रपटात मला काम करायला मिळालं. ॲब्सर्ड चित्रपट तयार करणं it's a very big challenge. म्हणजे जसं नाटकात आपण म्हणतो की ती थिन लाईन असते शील आणि अश्लीलची, त्या थिन लाईनवर उभं राहून काम करायचं असतं, तसंच हा चित्रपटाचा आहे.
परेश सर, जर का आपण बघितलं तर 3 पिढ्या या सिनेमाच्या निमित्ताने एकत्र आहेत, म्हणजे प्रशांत सर असतील, वैभव मांगले, नंतर रितिका मनमीत, तर हे सगळ्यांना एकत्र आणणं खरं तर खूप मोठं चॅलेंज होतं. पण तुमच्या मी काही व्हिडिओज बघायचो शूटच्या वेळेसचे, तुमच्या रिहर्सल्सच्या वेळेसचे तुम्ही टाकत होता किंवा त्या ट्रेलरमध्ये दिसतंय, तर असं कुठेच जाणवत नाही आहे की प्रत्येकामध्ये एवढं वयाचं अंतर आहे किंवा स्वतः prashant damle सर असतील, वैभव मांगले आहेत, गीतांजली ताई असतील, त्या सगळ्यांना कसं तुम्ही एकत्र बांधून ठेवलं पूर्ण या सेटवर?
त्याने उत्तर द्यायच्या आधी मला असं सांगावंसं वाटतं की मुळात नाटकाची रिहर्सल असते, चित्रपटाची रिहर्सल नसते. तर हा रिहर्सलच्या प्रोसेसमध्ये हे सगळे एकमेकांना बांधले गेले. That was the म्हणजे मला असं वाटतं की त्यावेळी मनं जुळली आपण म्हणतो की नाही, मनं जुळली ती ती रिहर्सलच्या प्रोसेसमुळे ती मनं जुळली. त्यामुळे सेटवर गेल्यानंतर आम्ही इतके सेफ होतो. आम्हाला प्रत्येकाचं काय काम करायचं आपल्याला माहिती होतं, आम्हाला काय माहिती करायचं आहे, त्याला काय नको आहे, त्याला काय हवं आहे, आम्हाला काय येतं आहे, हे दाखवायची संधी आम्हाला रिहर्सलमध्ये मिळाली. त्यामुळे सेटवर गेल्यानंतर he was relaxed. आता तू आलो.
बरोबर, म्हणजे एखादं तालीम करून आपण नाटक बसवतो ना, कसं आम्ही तालीम करूनच सिनेमा बसवलेला आहे आणि मग त्याचं शूटिंग केलं.
तेव्हा आणि तुम्हाला सांगू का, खरं तर ह्या लोकांना असं की फार सांगायची, सूचना द्यायची आणि चला आता आपण सगळेजण एकत्र येऊन चित्रपट करूया बरं का, असं काही स्पिरिट द्यायची काही गरज नाही आहे. या स्पिरिटनीच सगळे आलेले होते आणि एक व्यावसायिक शिस्त असलेली मंडळी आहे. ती कितीही वांड असली तरी देखील त्या वांड वर्गाचा मॉनिटर परत हाच आहे माणूस. त्यामुळे त्यांच्या आधिपत्याखाली सगळे व्यवस्थित सरळ सरळ मार्गी छान सगळे शिस्तीत काम करते झाले. खूप गमती जमती झाल्या चित्रीकरण करताना देखील, तालमीच्या वेळेला सुद्धा. आणि त्या सगळ्या गमती जमतींपैकी जी चित्रपटाला पोषक होती ती सगळी गंमत जम्मत आम्ही ठेवलेली आहे. सगळे ॲडिशन्स वगैरे जवळपास 50% ॲडिशन्स आम्ही नेहमी ठेवलेले आहेत. एक दिग्दर्शक म्हणून मला खूप आवडल्या त्या आणि तो सगळ्या त्या प्रक्रियेचाच भाग होता. तेव्हा मला विशेष असे की कष्ट करावे लागले नाहीत की अरे बापरे काहीतरी विशेष दिग्दर्शन करावं लागतं बाबा यांच्यासाठी, असं काही. सगळेजण आपोआप तयारच होत.
हा प्रश्न दोघांसाठी आहे. गेल्या 15-20 वर्षात आपण बघितलं तर फार्सिकल comedy असेल किंवा सिच्युएशनल comedy हा प्रकार थोडासा मागे पडतोय. बऱ्याचदा असं होतं सिनेमांमध्ये कमरेखालचे विनोद असतील किंवा काही पानसट विनोद आपण होणं ते असतील, पण बोंबिलवाडीमध्ये पुन्हा एकदा फार्स आणि सिच्युएशनल comedy यांचा एक उत्तम मिलाप दिसतोय आणि त्या ट्रेलरमध्ये जाणवतोय की ॲक्शन रिॲक्शन आहे. सर सर त्या म्हणतो.
हां, म्हणजे काही काही नाटकांची धाटणी तशी असते. काही शब्दप्रधान असतात, काही प्रसंगप्रधान असतात, घटनाप्रधान असतात. तर त्यापैकी ही घटनाप्रधान अशी फार्सिकल comedy आपण म्हणू शकतो. आणि परत त्याला थोडीशी उपरोधाची छटा आहे, त्याच्यात थोडीशी व्यंगोक्ती, म्हणजे विनोदाचे जे काही अलंकार आहेत, अतिशयोक्ती, उनोक्ती, वक्रोक्ती, व्यंगोक्ती, या सगळ्याचा अंतर्भाव त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणूनच ती गंमत आहे. आणि मुळात प्रसन्ननिष्ठ विनोद हा खूपच दुर्मिळ असलेला प्रकार असतो, पण तो सुचायलाच खूप कठीण असतो. तर त्याचा अंतर्भाव जास्त त्याच्यामध्ये नाही.
सर?
नाही, माझे तेच म्हणणं आहे की सिच्युएशनल comedy किंवा मुळात comedy आणि माझ्यावरचे जे संस्कार झालेले आहेत ते माझ्यावर संस्कार झालेले आहेत ॲज ए कलाकार म्हणून अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, राजा गोसावी, शरद तळवलकर, निळू फुले या लोकांचे, शशिकांत निकते या सगळ्या लोकांचे माझ्यावर संस्कार झालेले आहेत. आणि या सगळ्या मंडळींचे तुम्ही विरोधाचा दर्जा बघितला तर तो कधीही अंडर the belt नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांच्या सहवासात असल्यामुळे काय करायचं नाही हे मला आधी कळलं. त्यामुळे उरलेलं जे काही माझ्या हातात 20-25 पैसे शिल्लक राहिले त्याच्यातच मी अजून खेळतोय.
हा त्यांचा माहिती.
<laughs>
प्रशांत सर, सिनेमाच्या निमित्ताने तुम्ही मेहनत पण या कॅरेक्टरसाठी खूप घेतली हिटलरच्या. म्हणजे तुम्ही जर्मन शिकलाय किंवा तुम्ही फर्स्ट टाइम मूछ पण तो प्रयोग केला होता.
नाही नाही, मिशी हे सगळं हे दोघांनी मला नवरा बायकोने गोळ्यात घेतल्यानंतर सगळ्यात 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 शेवटचा जो घाव होता तो मिशीचा होता.
तो इथे बसावा.
हे मला हळूच मधुगंधा म्हणाल की दादा, आता हिटलर करायचं आपलं फायनल. म्हटलं हो का, काय झालं काय? मला माहिती होतं ती मला मिशी काढ असं म्हणणार आहे. नाही, आपण त्या गावचेच नाही हो अजून. हा हो म्हणलं, मग काय प्रॉब्लेम नाही, मिशीचं काय करतो? म्हटलं राहू दे की, काय प्रॉब्लेम आहे. दादा, हिटलर मीच मिशी, त्याचीच मिशी पाहिजे ना, तर ती म्हणजे बरं ठीक आहे मग मी काढतो. मग अशा पद्धतीने इतकं सोप्या ह्याच्यात ती मिशी पण काढली, केस पण लाल केले आणि बाकी बाकी मग सगळं ओघाने सगळं आलं. ते काय ते एवढा जाड ड्रेस आणि ते काय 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 निळे ते डोळे लावले होते, लेन्सेस. आयुष्यात पहिल्यांदा लेन्सेस लावले मी.
परेश सर, ह्या वर्षाची सुरुवात झाली होती वाळवीने.
अच्छा, हां.
ज्याला राष्ट्रीय पुरस्कार पण आपल्याला मिळाला. नवीन वर्षाची सुरुवात होते mukkampost bombilwadi.
हो.
तर दोन वेगळे सिनेमे आणि नवीन वर्षाची सुरुवातच, तर हा योगायोग म्हणावा?
योगायोगच म्हणावा तो, कारण हे काय ठरवून होत नाही. अचानक गोष्टी जुळून येतात, तुम्हाला सुचतं, संहिता तयार होते, तुम्ही करून मोकळे होता. आता योगायोगाने ते ह्या वेगवेगळ्या धाटणीचे झाले तर त्याला योगायोगच म्हणूया.
चलो, thank you, thank you भैया सर, thank you Paresh sir. जाता जाता शेवटचा प्रश्न. नवीन वर्षाची सुरुवातच दणक्यात होते आहे बोंबिलवाडीच्या निमित्तानं. कलाकारांची उत्तम फळी सिनेमात प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. ट्रेलरला भन्नाट रिस्पॉन्स मिळतोय. तुमच्यापर्यंत काय प्रतिक्रिया आहेत?
लगेच बघायला हवा सर. मला तर USमधून पण आलेत, हे परदेशातून पण आले ते. आम्ही 1 जानेवारी बघायला हवा.
हो, आणि या निमित्ताने सांगायची गोष्ट ही की 1 जानेवारीला तो फक्त marathi राज्यामध्ये, महाराष्ट्रातच प्रदर्शित होत नाही आहे, तो भारतभर आणि जगभर प्रदर्शित होतो. भारतातल्या प्रमुख शहरांमध्ये आणि जगातल्या प्रमुख शहरांमध्ये तो प्रदर्शित होतो.
Thank you, thank you sir. आणि शुभेच्छा तुम्हाला.